Bollywood ही ती जादुई दुनिया जिथे प्रेमकथा फक्त पडद्यावरच नाही तर खऱ्या आयुष्यातही तितक्याच रंगीत आणि नाट्यमय पद्धतीने फुलतात, जिथे चमचमते तारे आणि त्यांच्या मागे लपलेल्या भावना आपल्या मनाला भुरळ घालतात. कधी हसवतात, कधी रडवतात, तर कधी विचार करायला भाग पाडतात. आज आपण अशाच एका जोडप्याच्या गोष्टीकडे वळणार आहोत, ज्यांनी Bollywood च्या या चकचकीत दुनियेत आपलं प्रेम आणि विश्वासाचं नातं इतकं सुंदर बनवलं की प्रत्येक जण त्यांच्या प्रेमकथेचा चाहता झाला. कोण आहे हे जोडपं? तर ते आहेत आपले लाडके आशुतोष राणा आणि रेणुका शहाणे. कधी कधी आयुष्यात प्रेम आपल्याला त्या वळणावर घेऊन जातं जिथे आपण कधी जाण्याचा विचारही केलेला नसतो. तसंच काहीसं घडलं आशुतोष आणि रेणुका यांच्यासोबत. या दोघांनी तीन वर्षे एकमेकांना डेट केलं, पण लग्नाचा विचार अजिबात नव्हता. मग असं काय घडलं की या दोघांनी एकमेकांचा हात कायमचा धरला? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. रेणुका शहाणे आणि आशुतोष राणा यांची भेट झाली ती Bollywood च्या गजबजलेल्या दुनियेत. दोघेही आपापल्या करिअरमध्ये व्यस्त, स्वतंत्र आणि समाधानी. रेणुका यांनी सांगितलं, आम्ही डेटिंग करत होतो पण लग्नाचा विचार आमच्या डोक्यातही नव्हता. आम्ही दोघेही आमच्या कामात मग्न होतो. आम्हाला आमचं स्वतःचं आयुष्य आवडायचं. पण मग एक दिवस असा आला जेव्हा मला वाटलं की मला माझ्या आयुष्यात मुलं हवीत. रेणुका यांना नेहमीच एक सुंदर कुटुंब हवं होतं जिथे मुलांना चांगलं संगोपन आणि प्रेमळ वातावरण मिळेल, आणि याच कारणामुळे त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. पण यात एक खास गोष्ट होती, ती म्हणजे आशुतोष राणा यांचा कुटुंब वत्सल स्वभाव. रेणुका म्हणाल्या, राणाजी खूप कुटुंब वत्सल आहेत. जेव्हा तुम्हाला मुलं हवी असतात तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांचा बापही तसाच हवा असतो, जो प्रेमळ, जबाबदार आणि काळजी घेणारा असेल. रेणुका यांनी पॉडकास्टमध्ये सांगितलं की आशुतोष यांनी त्यांच्याशी लग्न करण्याचा निर्णय त्यांच्या आध्यात्मिक गुरूंच्या सल्ल्याने घेतला. आशुतोष यांचे गुरुजी त्यांना म्हणाले, मी तुझ्यासाठी एक सून निवडली आहे, ती चांगली मुलगी आहे, तिच्याशी लग्न कर. आशुतोष यांना आधी तर धक्काच बसला. त्यांच्या मनात प्रश्न आला, ही मुलगी कोण आहे? त्यांना माहीतच नव्हतं की गुरुजी रेणुका यांच्याबद्दल बोलत आहे. जेव्हा आशुतोष यांनी हे रेणुका यांच्या आईला सांगितलं तेव्हा त्यांच्या आईला तर धक्काच बसला. त्यांनी विचारलं, तू खरंच रेणुकावर प्रेम करतोस की फक्त गुरुजींच्या सल्ल्यामुळे लग्न करतोयस? यावर आशुतोष यांनी खूप प्रामाणिकपणे उत्तर दिलं, मी रेणुकावर खरंच प्रेम करतो आणि माझ्या गुरुजींचा सल्ला मला फक्त योग्य दिशा दाखवतोय. आज आशुतोष राणा आणि रेणुका शहाणे यांच्या लग्नाला चोवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यांचं नातं आजही तितकंच ताजं आणि प्रेरणादायी आहे. दोघेही आपल्या कामात यशस्वी आहेत, पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे त्यांनी एक सुंदर कुटुंब निर्माण केलं. त्यांना दोन मुलं आहेत, शौर्यमन आणि सत्येंद्र. रेणुका यांचं स्वप्न होतं एका प्रेमळ कुटुंबाचं आणि आशुतोष यांनी त्या स्वप्नाला पूर्ण करण्यात साथ दिली.
आशुतोष यांचा गुरुजींवरचा विश्वास आणि रेणुका यांची मुलांबद्दलची इच्छा यांनी मिळून ही प्रेमकथा अशी रंगली की ती आजही प्रत्येकाला प्रेरणा देते. आशुतोष आणि रेणुका यांची ही गोष्ट फक्त एक प्रेमकथा नाही, तर विश्वास, समजूतदारपणा आणि एकमेकांबद्दलच्या आदराची कहाणी आहे. Bollywood च्या चमचमणाऱ्या दुनियेत जिथे नाती तुटण्याच्याही बातम्या येतात, हे जोडपं एकमेकांसोबत खंबीरपणे उभं आहे. त्यांच्या या गोष्टीतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते, प्रेम तेव्हाच खरं ठरतं जेव्हा त्याला विश्वासाची, समजूतदारपणाची आणि आदराची जोड असते. तुम्हाला ही प्रेमकथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.